नमस्कार, आत्ताच्या घडीचे खळबळजनक घटना समोर येत आहे. सोशल मीडियावर अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले, तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली, तिच्यावर वारंवार अत्याचार करणाऱ्या सोलापूरमधील तरुणास अतिरिक्त सत्र न्यायाधीश सूरज केंद्रे यांनी मरेपर्यंत जन्मठेप आणि सतरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तसेच पीडितेला पळवून नेण्यासाठी मदत करणाऱ्यालाही न्यायालयाने तीन वर्ष सक्त कारावास व चार हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. रोहित उर्फ रोहन मारुती बनसोडे, वय वर्ष चोवीस, राहणार बापूजी नगर, जय भारत शाळा, स्लॉटर हाऊस, झोपडपट्टी, सोलापूर असे जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. त्याचा साथीदार सुमित शशिकांत काटकर, वय वर्ष एकोणावीस, राहणार राजस्व नगर, विजापूर रोड, सोलापूर याला न्यायालयाने तीन वर्ष सशक्त कारावासाची शिक्षा सुनावली. पीडित अल्पवयीन मुलगी दोन हजार वीस मध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना शिकवणीसाठी जात होती. सोशल मीडियावरील इंस्टाग्राम ॲपवर तिची रोहित बनसोडे यांच्याशी ओळख झाली. रोहितने तिच्याशी ओळख वाढवून तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. रोहितने पीडितेला त्याच्या आईला भेटायला जाऊ असे सांगून त्याच्या दुचाकीवरून हैदराबाद रोडवरील एका लॉजवर नेले. त्या ठिकाणी पीडितेवर जबरदस्तीने शरीरसंबंध केले. त्यानंतर त्याने पीडितेला तिचे व्हिडिओ शूटिंग व फोटो काढल्याचे सांगून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. तिचा छळ करीत पैसे, सोन्याचे दागिनेही घेतले. सोळा मे दोन हजार एकवीस रोजी रोहित याने सुमित काटकर याच्या मदतीने पीडितेला दुचाकीवरून पळवून नेले. पीडितेने दुचाकीवर बसण्यासाठी नकार दिल्याने तिला दोघांनी मारहाण केली. पीडितेच्या नातेवाईकांच्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. पोलीस निरीक्षक वाय एस गायकवाड यांनी तपास करून पीडितेला शोधून काढले. रोहित बनसोडे, सुमित काटकर यास अटक केली. तपासामध्ये पीडितेवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्ह्यामध्ये पोक्सो बलात्काराचे कलम वाढविण्यात आले. पोलिसांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्याची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश केंद्रे यांच्यासमोर झाली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये आरोपीने पीडितेवर फक्त शारीरिक अत्याचार केला नाही, तर अनेक वेळा मारहाण करून तिला भावनिक ब्लॅकमेल केल्याचेही सरकारी पक्षाने सिद्ध केले.
साक्षीदार व पीडितेची साक्ष, पुरावा आणि सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश केंद्रे यांनी आरोपी रोहित बनसोडे यास जन्मठेप व सुमित काटकर यास तीन वर्ष सक्तमजुरीची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी तर आरोपीतर्फे advocate Ismail Shaikh, advocate P G Deshmukh यांनी काम पाहिले.